आता बातमी आहे किनवटमधून. हिमायतनगर नगरपंचायत व किनवट नगर परिषदेच्या नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच नगरसेवकांचा भव्य सत्कार सोहळा इस्लापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याच्या अनुषंगाने कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन करण्यासाठी इस्लापूर येथील विश्रामगृहात नुकतीच नियोजन आढावा बैठक पार पडली. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी घोगरे पाटील यांच्यासह प्रकाश जाधव, चंद्रकांत पाकलवाड, मनोज राठोड, संदीप जिनेवाड, गंगाधर जाधव, नारायण शिनगारे, प्रकाश राठोड, रमेश हराळे, गणेश मोतेवार, फिरोज खान पठाण, वसंत नाईक, माजी सरपंच सुनील आडे, ईश्वर जाधव, प्रमोद राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गटचे प्रशांत डांगे यांनीही बैठकीस उपस्थिती दर्शवली. बैठकीदरम्यान उद्या होणाऱ्या भव्य सत्कार सोहळ्याच्या आयोजनाबाबत विविध महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष व नगरसेवकांचा हा सत्कार सोहळा इस्लापूर येथील पाकलवाड कॉम्प्लेक्ससमोर आयोजित करण्यात येणार असून कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमास इस्लापूर व शिवनी जलधारा परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, शिवसेना उद्धव ठाकरे गटचे पदाधिकारी तसेच महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थित राहावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रकांत पाकलवाड यांनी केले आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.